नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, मोदक तर तुम्ही सर्वांनी गोड खाल्ले असतील. आज आपण याच मोदकाची तिखट, झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. तर ही मोदकची भाजी कशी बनवायची, याचं सारण कसे तयार करायचे किंवा ह्याची आमटी कशी बनवायची, चला तर वेळ न लावता रेसिपीकडे वळूया. सर्वात आधी गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. या तव्यावरती 2 चमचे तेल टाकून 5 ते 6 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. एक पिकलेला लाल टोमॅटो देखील चिरून घेतलेला आहे. कांदा आणि टोमॅटो सोबतच थोडासा रंग बदलेपर्यंत छान असा आपण इथं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आपण सर्वात आधी मोदक बनवण्यासाठी आमटी बनवत आहोत, त्यासाठी हा मसाला आपण इथं तयार करत आहोत. तर इथं पाहू शकता कांदा टोमॅटो छान असा आपला परतून झालेला आहे. एका ताटामध्ये थंड होण्यासाठी हा कांदा टोमॅटो आपण काढून घेऊया. कांदा टोमॅटो थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये म्हणजेच मिक्सरमध्ये घेऊया. यामध्ये अद्रक आणि लसूण टाकून थोडंसं पाणी टाकून हा मसाला मिक्सरला बारीक करून घेऊया. त्यानंतर मोदक बनवण्यासाठी जे आपल्याला आवरण पाहिजे ते तयार करून घेऊया. तर एका ताटामध्ये मी इथं 2 ते 3 चमचे मोठे चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. यानंतर या बेसन पिठामध्ये आपण घेऊया चवीनुसार मीठ आणि त्यानंतर अगदी पाव चमचा हळद पावडर मी इथं घेतलेली आहे. आता त्यानंतर हळद पावडर आणि मीठ हाताच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून आपण याचं घट्ट असं कणिक तयार करून घ्यायचं आहे. डाळीचं पीठ किंवा हे बेसन पीठ थोडेसे चिकट असते, याला चिकटपणा खूप असतो, त्यामुळे याला कणिक तयार करण्यासाठी थोडासा वेळ लागतो. कणिक थोडंसं तयार झाल्यानंतर यावरती पुन्हा एकदा 1 चमचा तेल टाकून पुन्हा एकदा हे कणिक आपण छान असं मऊसूत करून घ्यायचं आहे. तर इथं आपलं मोदकचे आवरण बनवण्यासाठी जे कणिक पाहिजे ते कणिक आपल्या इथं तयार झालेलं आहे. आता त्यानंतर आपण हे कणिक साईडला ठेवून देऊया. आता मोदकमध्ये बनवण्यासाठी जे आपल्याला सारण तयार करायचं आहे ते आपण तयार करूया. तर गॅसवरतीच कढईमध्ये मी इथं ठेवलेलं आहे ते म्हणजे एक छोटी वाटी पांढरे तीळ कढईमध्ये मी मंद आचेवरती म्हणजे जोपर्यंत तीळ थोडेसे उडायला लागले की समजून घ्यायचं आपले हे तीळ छान असे भाजले गेलेले आहेत. मंद आचेवरती आपण हे पांढरे तीळ भाजून घेतलेले आहेत. एका ताटामध्ये थंड होण्यासाठी आपण हे तीळ काढून घेऊया. त्यानंतर याच कढईमध्ये आपण अर्धी छोटी वाटी कच्चे शेंगदाणे मी इथं घेतलेले आहेत. हे देखील आपण मंद ते मध्यम आचेवरती थोडेसे खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तर इथं पाहू शकता अगदी तीळही आपण भाजून घेतलेले आहे आणि शेंगदाणे देखील इथं भाजून झालेले आहेत. शेंगदाणे देखील एका ताटामध्ये आता आपण काढून घेऊया. त्यानंतर याच कढईमध्ये आपण घेणार आहोत ते म्हणजे एक छोटी वाटी सुकलेल्या नारळाचा किस मी इथं घेतलेला आहे. त्यानंतर हा खोबऱ्याचा किस देखील थोडासा आपण थोडासा लाल रंग किंवा थोडासा भाजून घ्यायचा आहे. तर इथं पाहू शकता खोबऱ्याचा किस देखील मी कढईमध्ये छान असा थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता हा खोबऱ्याचा किस देखील एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. त्यानंतर बघू शकता शेंगदाणे जे मी भाजून घेतले होते त्याची साल काढून घेतलेले आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे टाकून घेऊया. त्यानंतर जो खोबऱ्याचा किस आपण भाजून घेतला होता तो देखील थंड झाल्यानंतर या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊया. त्यानंतर यामध्ये जे तीळ आपण भाजून घेतले होते ते देखील यामध्ये टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर मिक्सरला हे मिश्रण अगदी बारीक करून घेणार आहोत. तर इथं मंडळी तुम्ही आवडीप्रमाणे लसूण सुद्धा वापरू शकता बरं का. तर इथं बघू शकता असा बारीक दाणेदार असा कूट याचा करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं गॅसवरती मी ठेवलेली आहे कढाई आणि कढाईमध्ये मी टाकलेला आहे 3 चमचे तेल. आता इथं आपण मोदक बनवण्यासाठी जी आपल्याला आमटी पाहिजे ती आमटी आपण इथं तयार करून घेणार आहोत. 3 चमचे तेल कढईमध्ये तापल्यानंतर यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं या तेलामध्ये मी टाकलेली आहेत. कढीपत्ता छान असं याच्यामध्ये फुलल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला या तेलामध्ये आपण छान असा मंद ते मध्यम आचेवरती परतून घेणार आहोत. मसाल्याला थोडंसं तेल सुटलं की समजून घ्यायचं आपला हा मसाला छान असा परतला गेलेला आहे. त्यानंतर या मसाल्यामध्ये आपण काहीतरी सुके मसाले घालूया. 1 चमचा मी इथं लाल तिखट पावडर घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा मी इथं घरगुती मसाला घेतलेला आहे, काळा मसाला आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये मी 1 चमचा काश्मीरी लाल तिखट आवडीप्रमाणे घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण घेऊया घातलेले सर्व सुके मसाले आपण ह्या मसाल्यामध्ये छान असे परतून घेऊया. पुन्हा एकदा आपण हे सुके मसाले छान असे परतून घेतलेले आहेत आणि या मसाल्याला बघू शकता अगदी थोडासा तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता या आमटीसाठी आपण इथं गरम पाणी टाकून पुन्हा एकदा हे मसाला छान असा फिरवून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेऊया आणि बघू शकता यामध्ये तुम्ही आवडीनुसार पाणी कमी अधिक गरजेनुसार ठेवू शकता. त्यानंतर मिक्सरमध्ये आपण मोदक बनवण्यासाठी जे सारण तयार केलेलं आहे ते एका प्लेटीमध्ये मी काढून घेतलं. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ, त्यानंतर इथं अर्धा चमचा लाल तिखट पावडर मी घेतलेले आहे आणि त्यानंतर इथं एक छोटा चमचा मी मसाला घेतलेला आहे. आता ही चमच्याच्या साहाय्याने मिक्स असं करून घेऊया. हे सारण छान असं एकजीव करून घेऊया. आता त्यानंतर इथं सर्वात आधी आपण पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेऊया.
तर इथं बघू शकता आपण जे बेसन पीठ किंवा कणिक म्हणून ठेवलं होतं ते अगदी एक चपातीच आहे बघा. आता त्यानंतर हे जी पीठ आहे कणकेचा गोळा अगदी चपातीचा आकार एवढा आहे. आता याची संपूर्ण एक आपण चपाती लाटून घेणार आहोत. खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही अशी मध्यम स्वरूपामध्ये याची आपण या बेसन पिठाची एक चपाती लाटून घेणार आहोत. तर इथं पाहू शकता संपूर्ण बेसन पिठाची चपाती मी इथं लाटून घेतलेली आहे. घरातीलच एखादं झाकण घ्यायचं आहे तर बघू शकता झाकणाच्या साहाय्याने इथं मी गोलाकार असा देऊन घेणार आहे. अगदी एकसारख्या समान आकाराच्या या गोल पुऱ्या छोट्याशा पुऱ्या आपल्या निघल्या जातात किंवा तुम्ही एक एक संपूर्ण पुरी लाटून देखील अशा प्रकारे मोदक बनवण्यासाठी जी पुरी पाहिजे अगदी ती करू शकता. तर मी इथं एका झाकणाच्या साहाय्याने सर्व एकसारख्या समान आकाराच्या गोल पुऱ्या मी इथं काढून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर या पुऱ्या आपण काढून घेणार आहोत आणि साईडचं जे कणिक आहे ते आपण काढून घेऊया. त्यानंतर या ज्या पुऱ्या आहेत ना तर मी या थोड्याशा लाटून घेणार आहेत. बघू शकता थोड्याशा मोठ्या आकारामध्ये पुन्हा एकदा मी थोडासा गोलाकार यांना देऊन घेतलेला आहे. आता त्यानंतर ह्या सर्व पुऱ्या थोड्याशा एकदा लाटून घेतल्यानंतर तळ हातावरती इथं मी घेणार आहे यातलीच एक पुरी. एक पुरी घेतल्यानंतर एक चमचा जे सारण आपण तयार केलेलं आहे सारण यामध्ये टाकून घेऊया आणि दोन्ही बोटांच्या मधील बोट यावरती ठेवून छान असे ह्या मोदकाला आपण इथं कळ्या पाडून घेणार आहोत. कळ्या कमी अधिक तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. तर इथं बघू शकता मी इथं फक्त 5 ते 7 कळ्या अशा ह्या मोदकांना ठेवलेल्या आहेत. बघू शकता अति सुंदर सुबक असे आपले हे मोदक तयार झालेले आहेत. तर याच नंतर उरलेल्या जेवढ्या पण आपल्या पुऱ्या होत्या अगदी तेवढे इथं मी मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता आपली गॅसवर जी आमटी आपण टाकलेली आहे त्या आमटीला छान अशी उकळी येईपर्यंत आपण सर्व इथे मोदक तयार करून घेऊया. तर मंडळी इथं सर्व मोदक तयार झालेले आहेत, पण दुसरी पद्धत मी तुम्हाला इथं दाखवत आहे. पुरी एवढा एक छोटासा गोळा मी इथं घेतलेला आहे, अगदी थोडासा लाटून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथं पाहू शकता पुन्हा एकदा यावरती आपण एक चमचा सारण भरून घेऊया आणि त्यानंतर या मोदकाला किंवा या पुरीला आपण थोड्याशा कळ्या पाडून घेऊया. तर याच पद्धतीने अगदी तुम्ही जर एक्सपर्ट असाल तर तुम्हाला नक्कीच मोदकाच्या कळ्या खूप छान अशा पाडता येतील. तर आधी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आमटीला आपल्या छान अशी उकळी देखील आलेली आहे. मंडळी आपले एवढे मोदक तयार झालेले आहेत. बघू शकता एक 10 ते 11 मोदक आपले इथं तयार झालेले आहेत. आता हे मोदक ज्या आमटीला उकळी आलेली आहे यामध्ये आपण हे मोदक आमटीमध्ये टाकणार आहोत. एक एक करून सर्व मोदक या आमटीमध्ये आपण टाकणार आहोत. गॅस अगदी मंद ते मध्यम आचेवरती ठेवायचा आहे, कारण आमटीची तर्री जाण्याची खूप शक्यता असते. यासाठी बघू शकता उकळी आल्यानंतरच यामध्ये आपण मोदक सर्व टाकायचे आहेत.
आता सर्व मोदक टाकल्यानंतर यावरती आपण झाकण ठेवूया आणि फक्त मंद आचेवरती एक 10 मिनिटं आपण हे मोदक छान असे शिजवून घेऊया. 10 मिनिटांनंतर आपण हे कढईवरील झाकण काढणार आहोत. तर मंडळी, इथे पाहू शकता आपली ही भाजी छान अशी इथं शिजून तयार झालेली आहे. झाकण काढून पाहूया आणि बघू शकता आपली ही छान अशी मोदकाची झणझणीत चमचमीत अशी आपली इथं भाजी तयार झालेली आहे. खूपच सुंदर. तर मंडळी, कधी कधी काय होतं की भाजी काय बनवावी हा देखील प्रश्न पडतो. सोबतच एखाद्या वेळी जर घरी अचानक पाहुणे मंडळी येणार असेल तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही अशी ही नवीन पद्धतीची अगदी नवीन मोदकाची ही चमचमीत झणझणीत भाजी नक्कीच बनवू शकता. सध्या म्हणाल तर भाज्यांना भरपूर असे भाव आहेत, भाज्या देखील खूप महागल्या आहेत. तर अशा वेळी किंवा आठवड्यातून महिन्यातून एकदा तरी तुम्ही अशी ही चमचमीत अशी मोदकाची भाजी नक्कीच बनवू शकता. तर मंडळी, तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ किंवा ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून कोणत्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया एखाद्या छानशा रेसिपीमध्ये.